नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील गोरिवले आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आणि मित्रांनो, हे तुम्ही बघू शकता माझ्या मागे तलावपाली ठिकाण. तर आपण आज ठाण्याला आहोत. तर मित्रांनो, आपल्याला ठाण्याला यायचं कारण म्हणजे आपण आज मंदिराला एका भेट देणार आहोत. ते ठाण्यामध्ये खूप प्रसिद्ध आहे आणि ते मंदिर म्हणजे कोपिनेश्वर मंदिर. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, तुम्ही बघू शकता इकडे तलावपाली ठिकाण, सुंदर असा नजारा आहे, शांत वातावरण एकदम. आणि तलावपालीमध्ये असणारं मंदिर तुम्ही बघू शकता समोर. इकडे शिवाजी महाराजांची पण प्रतिमा आहे आणि बाजूलाच कोपिनेश्वरचं मंदिर एक लागून आहे, तिकडे आपण आता जाणार आहोत. बाजूला म्हणजे तलावपालीच्या बाजूला असणारं एक भाजी मार्केट आहे, त्याच्या बाजूला एक कोपिनेश्वर मंदिर आहे, तिकडे आपण आता जाणार आहोत. मित्रांनो, तलावपालीमध्ये तुम्ही बोटिंग पण करू शकता. इकडे मला वाटतं संध्याकाळची बोटिंग चालू होते. नक्कीच बघण्यासारखा नजारा आहे, एकदा भेट द्या तलावपालीला. आणि फायनली मित्रांनो, आपण आता आलो आहे मंदिराजवळ आणि हा मंदिराचा पहिला गेट तुम्ही बघू शकता. इकडे आपण आता आतमध्ये चाललोय. मित्रांनो, तुम्ही आजूबाजूला भरपूर मंदिर असे बघू शकता. इकडे हनुमंताचं मंदिर आहे, दत्त मंदिर आहे समोर, तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणारच आहे. चला तर आपण मंदिरामध्ये एंट्री करूया. तर मित्रांनो, आपण मंदिरामध्ये एंट्री करताना पहिलाच आपल्याला नंदी दर्शन होतं. तुम्ही बघू शकता इकडे नंदीची मूर्ती तुम्ही बघू शकता केवढी मोठी आहे ती. हे आपलं पहिलं आपलं नंदीचं दर्शन होईल, नंतर आपण मंदिरामध्ये एंट्री करतोय. मित्रांनो, तुम्ही बघू शकता इकडे नंदी आणि आपण आता आतमध्ये जाणार आहोत मंदिराच्या. तर आपण चला तर आता आतमध्ये जाऊयात. मित्रांनो, हा मंदिराचा पूर्ण परिसर आणि आपण आता आतमध्ये जाणार आहोत. आणि आतमध्ये जाताच हे तुम्ही मोठंसं शिवलिंग आपल्याला बघायला भेटतं आणि या शिवलिंगेचं काही वैशिष्ट्य आहे ते मी तुम्हाला सांगतो थोडक्यात. तर मित्रांनो, हे महाराष्ट्रातील सर्वात मोठं असं शिवलिंग आहे आणि याची उंची मित्रांनो तुम्ही बघू शकता, याची उंची 2.5 फूट इतकी मोठी आहे. 2.5 फूट इतकं हे शिवलिंग मोठं आहे. आणि याचं मेन वैशिष्ट्य मित्रांनो, हे दरवर्षी थोडं थोडंसं वाढत जातं. तुम्ही बघू शकता. मित्रांनो, आपण बाहेर पडल्यानंतर तुम्ही इकडे बघू शकता, बाजूला एक सुंदर अशी गणपतीची मूर्ती सुद्धा आहे आणि त्याच्याच बाजूला एक अजून गणपतीची मूर्ती आहे आणि या गणपतीच्या बाजूला रिद्धी सिद्धी आणि मध्ये गणपती अशी मूर्ती आहे. तुम्ही बघू शकता, सुंदर अशी मूर्ती आहे. आणि मित्रांनो, इकडे गौरी माता सुद्धा आहे. आणि बाहेर पडताच आपल्याला एक विठ्ठल रखुमाईचं छोटंसं मंदिर बघायला मिळतं. तुम्ही बघू शकता इकडे विठ्ठल रखुमाई छोटंसं असं मंदिर सुंदर. आणि मित्रांनो, या मंदिराभोवती आजूबाजूचा पूर्ण परिसर आणि तुम्ही या मंदिराभोवती आजूबाजूला असणारे जी मंदिरं आहेत ती पण तुम्हाला आता बघायला मिळणार आहेत व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्ही बघू शकता इकडे ही आजूबाजूची सर्व मंदिरे आणि इकडे पंचमुखी शिवलिंग आहे. तुम्ही बघू शकता हे मंदिर, पंचमुखी शिवलिंग मंदिर. हे पण मित्रांनो तुम्ही मंदिर बघू शकता, एकदम जुन्या पद्धतीचं बांधकाम बघू शकता या मंदिराचं कसं केलंय ते. सुंदर असा नजारा आहे मंदिराचा.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे दत्त मंदिर, सुंदर असं दत्ताचं मंदिर आहे इकडे. आपण दर्शन घेऊयात आतमध्ये जाऊन. आणि मित्रांनो, तुम्ही बघू शकता मंदिराची पाठची बाजू ही पूर्ण आणि मंदिराच्या पाठच्या बाजूला असलेलं हे मोठं पिंपळाचं झाड.